हाय, आज धुळवडी आहे. आज आम्ही रंग खेळणार. धुळवडीला रंग खेळत असते आणि होलीला पाणी खेळत असते.
मग तसंच आज
बरं, काय काय घेतलं तुम्ही सांगा ना सगळ्यांना.
मी हे मशीन दोन घेतली. हे तीन माझे आहे आणि हे दोन मानसीचे.
काय काय आहे? फुगे आहेत, कलर आहे. हा कोणता कलर आहे दाखव बरं आम्हाला.
हा गुलाबी कलर.
गुलाबी कलर आहे. हा तर ग्रीन कलर दिसतोय.
मग
पाणी टाकल्यावर हे गुलाबी दिसते.
हो का? पाण्यात टाकल्यावर गुलाबी दिसतो.
हा, आता
वा,
बघा बघा तर पाणी टाकल्यावर गुलाबी होत.
तुम्हाला नाही कळणार, सरप्राईज तुम्हाला नंतर करणार आहे, कळालं?
हो का? मॅजिक होते.
आता आपण पाण्यातलं कलर मिक्स करू.
हा, वा,
तुम्हाला हे मेहंदी कलर वाटू लागला ना? आता बघा.
अरे गुलाबी होतो हा कलर.
हा,
ओ हो, ह्याचा गुलाबी कलर तयार होतो.
चला आता मी मिक्स करतो. मग मी
हा, पूर्ण गुलाबी कलर तयार झाला.
झाला की नाही? हे बघ, आता तर हे ट्रेलर आहे, पूर्ण पिक्चर तर आता बाकी आहे. बघा ना मग, नंतर फायटिंग कशी होती.
ओके दादा, हे सगळं घेऊन आला.
आणि माझा हत्यार पण तुम्हाला पाहायचंय, चला बघू. हे आहे माझा हत्यार. आज मी यांनी सगळ्यांना मारून टाकणार आहे.
आणि माझा पण आता बघायचं का?
हो, दाखव बरं.
हे बघा.
वाव,
आज मी सगळ्यांना नष्ट करणार आहे.
हो का?
पण
<laughs>
चला,
माझ्या पण टाकायचे. बरोबर. आता माझ्या बघा, मी सगळ्यांना नाच. अरे थांबा तर, सगळ्यांना नाच करायचे ना. लय छान.
भरलं तू पाणी पिचकारीत?
आता बघा,
आहा आहा, हा.
इसको बोलते ना शेरा राणा, हो शेरा राणा. चला आता आपण मी हिला मारणार.
आ.
आ आ ये तू नाही,
पाणी भर मानसी, पाणी भरतो, पाणी भर, पंप मध्ये पाणी भर तुझ्या पंप मध्ये.
मी तयार आहे. हो इकडं आज मी हिला नाही सोडणार. ही मला मारायला ना, थांब तुझी. ये इकडं, ये ना, ये. माझा मुकाबला करते. ये धर, ये.
आज होळी आली.
तू ये रे.
ए, डोक्यावर नको टाकू ना. दत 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 घरात काऊन पळ, घरात नाही पळायचं.
बघ सांग.
सांडला का रंग?
चल आता बाहेर जाऊन दुसऱ्यांना भेजू.
माझी तर
अरे बापरे, किती कलर लागलाय मनूला. मानसी खूप भिजली, सगळ्या चेहऱ्याला कलर लागलाय. मल्हारचे फ्रेंड्स खेळतात सगळे.
मोय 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 मोय.
फ्रेंड, तुम्हाला माहिती का, माझा दादा फुग्यात पाणी भरत होता पण ते फुटूनच गेला.
<laughs> फुटला वाटतं. मानसीनं बंदूक घेतली दादाची, हो ना, गन हा. म्हणू मानसी.
बघा फ्रेंड, मी किती रंग खेळला, सगळ्यांनी मला किती रंग लावलाय. तुम्हाला पण रंग खेळायला आवडते का? आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक करा.
बस झालं, चला आता आंघोळीला चला.
आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करा. Bye bye.